छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुर्भे सेक्टर 20 मधील शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे शिवज्योत रॅलीचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिरातील अखंड तेवत असलेल्या समईतून ही ज्योत प्रज्वलित करून मंडळाचे कार्यकर्ते पायी चालत तुर्भे या ठिकाणी येतात. गेली 24 वर्षे ही परंपरा अविरतपणे सुरू असून यंदाचे हे 25वे वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला माहीत व्हावा यासाठी याच आयोजन करत असल्याचं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेषराव आडे यांनी सांगितले.
गेल्या 25 वर्षापासून हा शिवज्योत रॅलीचा कार्यक्रम आम्ही शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे आयोजित करीत आलेलो आहोत. या वर्षी सुद्धा आमच्या मावळ्यांनी जीवाची तमा न बाळगता रात्रभर पायदल चालत, पायात कुठलीही वस्तू न टाकता रात्रभर पाया चालत येऊन यांनी फक्त एकच विचार समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार लहान मुलापर्यंत पोहोचवावा, यांचा विचार प्रत्यक्ष मनामध्ये रुजवावा, या उद्देश समोर ठेवूनच हे दरवर्षी आम्ही हे ज्योतचं प्रयोजन करीत असतो.